तिसऱ्या टप्प्याच्या निवडणुका नुकत्याच पूर्ण झाल्या आहेत. महाराष्ट्रात यामध्ये अकरा मतदारसंघात निवडणुका पार पडल्या आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी राजकीय समीकरणं पाहायला मिळाली. अर्थातच इथे जे मतदान झालं त्या मतदानाबद्दल हे अनेक निष्कर्ष काढण्यात येत आहेत. पण एकंदरीत राजकीय गणित, गेल्या दोन दिवसात घडलेली समीकरणं आणि मतदानाच्या दिवशी घडलेल्या घडामोडीचा जर संयुक्तिक विचार केला तर काही प्रश्न उपस्थित होतात. त्या प्रश्नांमध्ये एकच प्रश्न असा पडतो की या सगळ्या मतदान झालेल्या ठिकाणी नेमका कुणाचा गेम झालाय, कोण पिछाडीवर आहे, त्याला कारण काय आहे आणि याचा प्रभाव किती पडू शकतो. या प्रश्नांच्या अनुषंगाने या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव. आता या एकंदरीत समीकरणाचा आपण अभ्यास केला तर आपल्यासमोर काही मुद्दे उपस्थित राहतात आणि त्या मुद्द्यांच्या आधारे काही निष्कर्ष काढले जातात. या मतदारसंघांपैकी जर आपण सुरुवातीला कोल्हापूरचा विचार केला तर कोल्हापूरची जी निवडणूक आहे ती एक हाती दिसून आली असं बोलल्या जाते, कारण छत्रपती शाहू महाराज यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला तेव्हापासून इथल्या निवडणुकीचा एकंदरीत कल महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलेला दिसून आलाय. त्यानंतर भाजप उमेदवाराने वंशजावर संशय निर्माण केला, त्याबद्दल जनतेत नाराजी दिसून आल्याचं बोलल्या गेलं. त्यानंतर सोलापूरचा जर विचार केला तर सोलापूरमध्ये भाजपाने गेल्या दोन निवडणुकांमध्ये बाहेरून उमेदवार दिला तरी त्यांना मतदारांनी पसंती दिली, पण गेल्या दहा वर्षात कोणतंही प्रभावी काम झालं नाही, किंबहुना खासदारांनी आपल्या कार्यकाळात चेहराही दाखवला नाही. ही नाराजी भाजपाला तिथं अंगाशी येऊ शकते असा अंदाजा वर्तवला जातोय. त्यानंतर माढ्याचं राजकारण पाहिलं तर तिथंही असं समीकरण दिसतंय, म्हणजे मोहिते पाटील यांची नाराजी असेल आणि त्यांच्या नाराजीचा विचार न करता निंबाळकर यांना दिलेली संधी असेल, या एका गोष्टीमुळे कुठेतरी राम सातपुते यांची सीट आणि म्हाडाची सीट या दोन्ही सीट पराभवाच्या छायेत आल्या असतील अशी चर्चा आहे. तसंच इथं शरद पवार यांनी टाकलेला डाव भाजपाला खेळता आलेला नाही अशी चर्चा आहे. आता हाय व्होल्टेज ड्रामा घडलेला बारामतीच्या राजकारणाबद्दल बोलायचं झालं तर बारामतीच्या राजकारणातही भारतीय जनता पक्षांनी टाकलेले डाव यशस्वी झाले असले तरी शरद पवार, सुप्रिया सुळे यांना अपेक्षेपेक्षा जास्त भावनिक साथ मिळाली आहे. त्यामुळे भाजपाने टाकलेले डाव त्यांच्यावरच उलटे फिरले की काय अशी शंका व्यक्त केली जाते. सांगलीमध्ये चित्र स्पष्ट झालं नसलं तरी इथे जोरदार लढत होऊ शकते. अर्थात विश्वजित कदम यांची ताकद योग्य ठिकाणी लागली असेल तर इथेही भाजपा मागे जाऊ शकतो, कारण दोन हजार एकोणीसमध्ये केवळ वंचित फॅक्टर इथे भाजपा निवडून आली होती. त्यानंतर साताऱ्याचा विचार केला तर साताऱ्यात उदयनराजे यांचे सातारा शहर आणि काही भाग सोडले तर सर्वदूर ग्रामीण भागात अपेक्षित इतके मजबूत संघटन दिसले नाही. दुसरी विशेष गोष्ट म्हणजे उदयनराजे यांनाच तिकीट द्यायचं होतं तर तिकीट देण्यास इतका विलंब का लावावा, त्यांना दोन दिवस दिल्लीला का थांबावं लागलं, या सगळ्या गोष्टी भाजपाच्या विरुद्ध जाणाऱ्या आहेत आणि कदाचित त्यामुळेच काही प्रमाणात का होईना नाराजीचा सामना भाजपाला करावा लागलाय. अर्थात त्याचा परिणाम मतदानात देखील झाला असावा अशी ही चर्चा आहे. म्हणजेच आपण एकंदरीत सगळ्या मतदारसंघांचा जर आढावा घेतला तर कुठेतरी भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत सर्वे असेल किंवा भारतीय जनता पक्षांनी गेल्या दोन वर्षात घेतलेले निर्णय असतील त्याचा परिणाम म्हणजे भाजपाला कुठेतरी बॅकफुटवर जावं लागलंय. फडणवीसांनी घेतलेले जे निर्णय आहेत त्यामुळे तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष मोठ्या प्रमाणात बॅकफुटवर गेली आहे असं बोलल्या जाते. पण आपल्याला याबद्दल काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.